भारतीय जनता पार्टी नाशिक महानगरच्या वतीनं वसंत स्मृती कार्यालय येथे पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी 6 दशकांतील काँग्रेसच्या समस्या मोदी सरकारने 10 वर्षात संपविल्या, भाजपाचा पुढचा सत्ताकाळ विकास आणि समृद्धीचा असेल असा विश्वास भाजप प्रदेश प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितला. यावेळी नाशिक भारतीय जनता पार्टीचे लक्ष्मण सावजी, नाशिक मध्यचे आमदार प्राध्यापक देवयानी फरांदे, नाशिक पश्चिम मतदारसंघाचे आमदार सौ सीमाताई महेश हिरे, अजित चव्हाण शहराध्यक्ष, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रभू श्री रामचंद्रांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या पत्रकार परिषदेला सुरुवात झाली. यावेळी भाजपाचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी मोदी सरकारने केलेल्या विविध कामांची माहिती देत शेतकरी, युवा, महिला, गोरगरीब जनतेसाठी राबविण्यात येणाऱ्या योजनांचीही माहिती दिली.
आधी सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांचा एक फोटो छापून आला, शेतकऱ्याचा हसरा फोटो. निवडणूक झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की प्रिंटिंग मिस्टेक होती. इतकं सहज त्यांचे जाहीरनामे जे कधीच पूर्ण झाले नाही, त्या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पार्टीच्या संकल्पपत्रातील प्रत्येक मुद्दा, मी मगाशी म्हटलं तसं 30 लाख लोकांनी या जाहीरनाम्यासाठी आणि त्यानुसार पुढचे 5 वर्ष मोफत धान्य सेनेची योजना सुरू ठेवणार आहेत. आयुष्यमान भारत योजनेतून 5 लाखापर्यंत आरोग्य, 70 वर्षावरील नागरिकांना मोफत उपचार, PM आवास योजनेतून 3 कोटी घरं, मोफत घरगुती गॅस जोडणी, प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून सौर ऊर्जेचं वितरण, अशा अनेक योजना आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना केतोच त्याला आता राज्याचं सरकार पण 6,000 देत आहे, असे 12,000चा सन्मान निधी मिळतो. पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी अनेक योजना मी आखल्या आहेत. त्यावेळी पीक विम्याच्या मध्ये आधारभूत किमती ज्या आहेत, पिकांच्या आधारभूत किमती, म्हणजे बऱ्याच वेळा आमचे काँग्रेस मित्र प्रश्न विचारतात, पण माझा प्रश्न आहे की 14 सालापूर्वीचे पिकाची बघितली तर त्यामध्ये प्रचंड वाढ झालेली दिसते. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी या संकल्पपत्रात बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मी आपल्या प्रेस नोटमध्ये म्हटलेल्या आहेत. सिंचनाखाली आली गेल्या 5 वर्षामध्ये आणि आगामी काळात आणखी होणार आहेत. वातावरण बदल आता आपण बघतोय, मध्येच काल पाऊस आला, या सगळ्या वातावरण बदलाचा अभ्यास करण्यासाठी शेतकऱ्यांसाठी एखादा एक डिजिटल याच्या प्रकारचा उपग्रह, स्वतंत्र उपग्रह पिकांना संरक्षण देण्यासाठी तो आपण करतो आहोत, ज्यातनं शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांना सूचना वेळेत मिळत राहतील, बदल लक्षात येतील, या सगळ्या गोष्टी करतोय. स्टार्टअपमध्ये तर आपण जगात तिसऱ्या नंबरला आता आहोत. स्टार्टअपची संख्या गेल्या.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं वसंत स्मृती कार्यालयामध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोदी सरकारच्या वतीनं गोरगरिबांसाठी राबविण्यात येणाऱ्या योजनांची माहिती देण्यात आली. Star 24 Fast News गौरव पाटील, नाशिक.